नमस्कार, आपण पोपट या विषयावर अत्यंत सोपा आणि महत्त्वपूर्ण मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. पोपट हा अतिशय सुंदर पक्षी आहे. त्याचा रंग हिरवा असतो. त्याची चोच लाल व वक्र असते. त्याच्या गळ्याभोवती काळा पट्टा असतो. पोपटाचे डोळे काळे आणि चमकदार असतात. तो झाडाच्या डोलीत राहतो. त्याचे पंख सुंदर असून नखे तीक्ष्ण असतात. पोपट हा एक शाकाहारी पक्षी आहे. तो धान्य, फळे, पाने, बिया इत्यादी खातो. पोपटाला आंबा, पेरू, मिरची आणि कठीण कवचाची फळे खायला फार आवडते. पोपट हा खूप बुद्धिमान पक्षी आहे. पोपटाची शिकण्याची क्षमता तीव्र असते. तो अनेक प्राणी, पक्षी आणि मानवाच्या बोलण्याची हुबेहूब नक्कल करतो. पोपट साधारणपणे तीस ते चाळीस वर्षे जगतात. पोपट मिठू मिठू बोलतो म्हणून लोक त्याला पिंजऱ्यात ठेवतात. पोपट हा पाळीव पक्षी आहे. पोपटाला पिंजऱ्यात ठेवणे चुकीचे आहे. पोपटाला मुक्तपणे उडायला फार आवडते. तो सर्वांचे मनोरंजन करतो. पोपट हा समूहात राहणारा पक्षी आहे. पोपटांचे थवे आकाशात उडताना खूप सुंदर दिसतात. पोपट हा खूप सुंदर आणि आकर्षक पक्षी आहे. तो सर्वांना खूप आवडतो म्हणून पोपट हा माझा आवडता पक्षी आहे.